पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. सफेद साडीवर सफेद खंचोळी लेऊन आली ग गगनाची होळी. सफेद साडीवर सफेद कंचोळी लेऊन आली ग गगनाची होळी. ओवाळाया भीम सख्याला उतावळी ती झाली. ओवाळाया भीम सख्याला उतावळी ती झाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. करी घरी कोणी पुरणाची पोळी, गीत कुणी ओटी भीमाचे गोळी. करी घरी कोणी पुरणाची पोळी, गीत कुणी ओठी भीमाचे गोळी. फोटो पाशी बसून कोटणी म्हणे मिळाला वाली. फोटो पाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. असाच कैवारी मिळो पुन्हा कोणी, घुसळून देणारा तत्वाचे लोणी. असाच कैवारी मिळो पुन्हा कोणी, घुसळून देणारा तत्वाचे लोणी. असेच त्याचे गीत घुमावे निळ्या आभाळाखाली. असेच त्याचे गीत घुमावे निळ्या आभाळाखाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. जमेल जनसागर ऐकाया गाण, उठविल वामन तुला तिथं जाण. जमेल जनसागर ऐकाया गान, उठविल वामन तुला तिथं जाण. तुझाच झाली सांज सकाळी निळ्या भाळाखाली, तुलाच झाली सांज सकाळी निळ्या भाळाखाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली, पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.